कारखाना चालवायला येत नाही, खासदार व्हायला निघालाय, अजित पवारांची विशाल पाटलांवर घणाघाती टीका. तुम्हाला कारखाना चालवायला येत नाही आणि तुम्ही खासदार व्हायला निघालात, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटलांवर टीका केली. ते SANGLI मध्ये संजय काका पाटील यांच्या प्रचारनिमित्ताने आयोजित सभेत बोलत होते. भाजपा उमेदवार संजय काका पाटील यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या निमित्ताने शहरातल्या स्टेशन चौक या ठिकाणी उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जाहीर सभा पार पडली. या सभेमध्ये बोलताना ajitpawar यांनी काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटलांवर जोरदार निशाणा साधलाय. आपण सहकार क्षेत्रामध्ये अनेक वर्षांपासून काम करतो. वसंतदादा पाटील यांनी चांगले कारखाने काढले, पण वाटोळ कोणी केलं? आज दुसऱ्याला साखर कारखाने देता. अरे तुमच्यामध्ये साखर कारखाने चालवण्याची धमक नाही. बँकांचं काय केलं? SANGLI मध्ये आर्थिक शुभेच्छा होती, पण काय केलं? आम्ही SANGLI चे उदाहरण द्यायचो. महाराष्ट्रातला शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा कारखाना म्हणून वसंतदादा शेतकरी साखर कारखाना ओळखला जायचा. आता कोणीतरी धारू हा कारखाना चालवत आहे आणि आम्ही तोंडाकडे बघतो. ही तुमची परिस्थिती. तुम्हाला कारखाना चालवायला येत नाही आणि खासदार व्हायला निघाला आहात, अशा शब्दात ajitpawar आणि विशाल पाटलांवर तोफ डागली.
उद्या नवीन पिढीचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. त्याकरता तमाम माझ्या सांगलीकरांना माझी आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. मागच्या काळामध्ये ज्यांनी साखर कारखाने चांगले काढले, वसंतदादांनी चांगले कारखाने काढले, वाटोळ कुणी केलं? कुणी केलं? आज दुसऱ्याला चालवायला कारखाने देता. अरे तुमच्यामध्ये धमक नाही साखर कारखाना चालवायची. आम्ही साखर कारखाने चांगले चालून दाखवतो. अशा पद्धतीनं काय केलंय? बँकांचं काय केलंय? काय परिस्थिती आहे आज? इथं एवढी आर्थिक सुबत्ता होती. आम्ही सगळं SANGLI चं उदाहरण द्यायचो. सगळ्यात मोठा आमच्या महाराष्ट्रातला शेतकरी सहकारी साखर कारखाना नंतर वसंतदादा सहकारी साखर कारखाना म्हणून ओळखला गेला. परंतु ते आता कोणतरी दारू आहे आणि तो दारू तो कारखाना चालवतो आणि आम्ही त्या तोंडाकडे बघतो. अरे माणसं, ही तुमची परिस्थिती आहे. तुम्हाला कारखाना चालवता येत नाही आणि खासदार व्हायला निघालाय. ह्याचा कुठेतरी विचार करा, नुसता आरडाओरडा करू नका. 7 तारखेपर्यंत हा टेम्पो टिकला पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.